अं, भाऊ जरा प्रॉब्लेम होता हो.
बोला ना, काय विषय?
अं, जरा आपले जे नैसर्गिक पाणी असते ना, वळणीचं पडलेलं पत्राचं,
हा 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 हा.
तर ते भावकीचा एक अं, व्यक्ती जाऊ देत नाही पुढे.
पाणी जाऊन देत नाही.
हा, पुढे जाऊ देत नाही. तर आपलं काय सांडपाणी नाही वगैरे काही नाही.
बर. हा हा.
तर नैसर्गिक पाणी प- फक्त पावसाळ्यात पडलेलं, त्यात चार महिन्याचाच प्रश्न आहे. आणि वर्षानुवर्षे आमच्या आजोबापासून पाणी जात होतं, आता ते ते अडवत आहे. त्याला विचारलं तर तो म्हणत आहे बुवा अं, पाणी म्हणजे तुम्ही रस्त्या म्हणजे घर अं, बांधकाम चालू आहे आमचं.
हा.
तर घर थोडं जरासं ते संडासचा गड्डा होता त्याच्यामुळे थोडं मागं झालं, म्हणजे आपल्या जागेत आहे, कोणाचे अतिक्रमण नाही काही नाही आपल्याकडे.
बर.
तर ते पाणी मागचं जे घर आहे आपलं जुनं पत्राचं आहे, त्याचं पाणी पडते, ते जाऊ देत नाही आता.
बर, मग काय बोलतोय तो?
अं, तो म्हणतो त्यांना म्हणजे पॅक करून टाकलं ते मातोडा गिटोडा टाकून तिच्या म्हणजे तिकडे खाली जाते पाणी, ज जशी दिशा आहे तशीच उतरेल ना पाणी खाली.
हा हा हा.
तर ते पाणी खाली जाऊ देत नाही, त्यानं पूर्ण मातोडा ते टाकून असं म्हणजे पॅक करून टाकलं, सगळं हे करून टाकलं. आता ते महिन्यापासून चालू आहे प्रोसेस ते म- सांगणं ते बाबाला जरा अटॅक ते आलेला आहे म्हणून त्याच्यापुढून आम्ही गोष्ट अं, झाकून ठेवलेली आहे थोडी ते.
बरं, मग ते पाणी आता काय क- कोंडले गेले का?
हा, कोंडल्या गेलेलं आहे ते, थोडं थोडं चाललं म्हणा आता, पण ते रोज जसं चाललं तसं ते हटकून येऊ येऊ त्याच्यात गोटे टाक हे टाक असे म्हणजे हे करायली, परेशान करायली. आणि रोजचे टेन्शन कुठे घेत बसावं सर आता.
बरं, नाव काय बोलू तुमचे?
अं, विश्वदीप कैलासराव कदम.
विश्वनाथ का? आणि त्या समोरच्या व्यक्तीचं?
विश्व अं, रुस्तुम रुस्तुम रामराव कदम.
बरं बरं, मग त्या काय समजत नाही का त्याला?
हं.
पावसाचं पाणी आहे ते जाणारच ना.
हा, पावसाचं पाणी जाणारच साहेब. आमचं जर सांडपाण्याचं असलं ना तर आम्ही तयार आहो ना. आम्हाला अं, मारा आम्हाला तुम्ही पाणी जर बुवा आमचं चुकीनं जर पा सांडपाणी जर असं क- भांड्याचं असेल तर काही असेल तर आम्हाला सांगा तुम्ही. हो, पावसाळी पाणी आहे ते.
बरं, मग काय ऐकत नाही का तो?
हा, ऐकत नाही सर ते.
बरं, समजून बघायचं ना त्यांना. आता नै नैसर्गिक पाणी आहे ते जाणारच ना.
हा, एक एक हा, नैसर्गिक पाणी आहे ते जाणारच झालं. हा, कसं आमचे बाबा जरा अं, दारू वगैरे घेतात, मग ते तेवढंच पाहायला भांड येणं भांडण करावं आणि मग अं, हे करायचं. मग त्याचे जरा जास्त आहेत भावकी, मग आमची भावकीच आहे पण जरा दूरची आहे.
बर बरं, असं का? म्हणजे तसं बघितलं तर नातेवाईक येतात का?
नाही नाही नाही, भावकीच आहे आमची.
हम्म हम्म हम्म.
हम्म तर आमचं घर एकच आहे आता, मी एकटाच, बाबाला एकच मुलगा आहो.
हम्म हम्म.
त्यांचे म्हणजे दोन चार घर आहे तर त्यांचे म्हणजे अं, जरा हे आहे तर पॉवर दाखवायले जरा आपल्याला.
बरं.
हा, तर बुवा आपली थोडी मदत हवी होती.
बरं, ठीक आहे. अं, बरं, मदत करतो तुला मी. अं, हाच माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
हम्म.
तुझा आता मेसेज केला ना, हा त्याच नंबरला त्याचं नाव आणि नंबर पाठवून द्या मला.
हा हा. अं, ठीक आहे सर.
हम्म.
हा.